पोलीस स्टेशन पातळीवर नागरिकांना न्याय मिळावा या उद्देशानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दर आठवड्याला प्रत्येक पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन आयोजित करण्याचे आदेश दिलेत. त्या अनुषंगानं करवीर पोलीस ठाण्याच्या आवारात उपअधीक्षक सुजित क्षीरसागर आणि पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी पंचेचाळीस पैकी सत्तावीस तक्रार अर्जांचं निराकरण केलं.
अनेकदा काही कुटुंबांमध्ये मालमत्तेवरून किंवा अन्य कारणावरून वाद असतात, त्यातून भांडणं, मारामाऱ्या होतात. या घटना टाळण्यासाठी प्राथमिक स्तरावरच तक्रारदारांचं समाधान करण्याच्या उद्देशानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी प्रत्येक पोलीस ठाण्यात आठवड्यातून एकदा तक्रार निवारण दिनाचं आयोजन केलंय. गेल्या आठवड्यात करवीर पोलीस ठाण्याकडे पंचेचाळीस तक्रार अर्ज आले होते. करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित क्षीरसागर यांनी आज प्रत्येक तक्रारदाराचं म्हणणं ऐकून घेत त्यांचं योग्य समाधान केलं. त्यातून उपअधीक्षक सुजित क्षीरसागर आणि निरीक्षक किशोर शिंदे यांनी पंचेचाळीस पैकी सत्तावीस अर्जांचं निराकरण केलंय. दरम्यान वाशी इथल्या बिरदेव यात्रेत झालेल्या वादावादीच्या घटनेतील दोन्ही गटांची समजूत काढण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासो सरवदे, उपनिरीक्षक नाना गळवे, निवास पवार यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.